जर असले पाहिजे कुठली, तर ती म्हणजे आत्मविश्वासाची. ज्याच्याकडे आत्मविश्वास ठासून भरलेला आहे, या जगाच्या पाठीवरची कोणतीच अशी शक्ती नाही जी तुम्हाला त्या ठिकाणी रोकल. एक छोटंसं उदाहरण सांगतो. मी आताच सांगितलं तुम्हाला, आम्हाला पाचवीपासूनच इंग्रजी सुरू झाली आणि पाचवीपासूनच हिंदी सुरू झाली. दोन विषय पाचवीला सुरू झाले. दोन्ही विषयाची प्रगती आमची सारखीच असायला पाहिजे ना. अभ्यासातील प्रगती म्हणालो मी, बरोबर आहे? कोणत्या दोन? हिंदी आणि इंग्रजी. दोन्ही जर सोबत चालू झाले तर प्रगती सारखीच असायला पाहिजे का नाही? पण आता सरनं, लोंढे सरनं कुठलं तरी बालाजीचं उदाहरण सांगितलं, त्या लोकांना काहीच कळत नाही. चाटी करता करता मिशी कवा कापतील काय सांगता येत नाही, बरोबर आहे? पण तिथं तेरको मेरको का होईना, पण हिंदी बोलतो ना पण तेरा क्या चल रहा, मेरा ऐसा चल रहा, तू क्या खा रहा, मैं क्या कर रहा. पण इंग्रजीच्या बाबतीत काहून असं झालं रे आपलं? की इंग्रजीच्या बाबतीत एवढे वांदे का झाले? तर इंग्रजीच्या बाबतीत वांदे याच्यामुळे झाले कारण ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपण मित्रामध्ये ही इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस कुठेतरी आपल्याला मित्र म्हणला, माहिती नाही किती शहाणा आहे, फार शायनिंग मारून राहिला भाऊ तू, माहिती आहे तुला किती इंग्रजी येते, तू किती पाण्यात आहे. आणि घरी जर बोलण्याचा प्रयत्न केला, माहिती आहे तू इंग्रजाच्या पोटचा आहेस म्हणून, असं म्हणून आपलं तिथंच धिगाणा करून टाकला, बरोबर? तर तसं करायला नाही पाहिजे. खरं तर भारत आणि पाकिस्तानची फाळणी सर ज्यावेळेस झाली त्यावेळेस दोन पानसट गोष्टी ते जाता जाता करून गेले. एक म्हणजे भारताची फाळणी. आता एवढं स्टेज आहे, हे समजा घर समजा थोड्या वेळासाठी. आता इथं दोन भावाची जर वाटणी करायची असेल तर तुम्ही कशी करसाल रे? अर्ध्या मधातून एकाची करसाल, अर्ध्या मधातून दुसऱ्याची करसाल. या इंग्रजांना आपल्या भारताची फाळणी कशी केली माहिती का? मधात भारत दिला, पलीकडून पाकिस्तान, अलीकडून पाकिस्तान. बसा बोंबलं धुरेकोर, जन्म यांचा धुरेकोरण्याचा जाणार, बरोबर आहे? आणि दुसरी जर पानसट गोष्ट कुठली केली असेल तर इंग्रजी विषय इथे ठेवून गेले, जो की सगळ्याचा डोकेदुखी झालेला आहे. पण डोकेदुखी नाही हा विषय, हा विषय खूप सोपा आहे, फक्त गरज आत्मविश्वासाची कशी. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. माझ्यासारखा इंग्रजी शिकवणारा एक शहाणा मास्तर होता. आता मी इतका शहाणा म्हणल्यावर मग विद्यार्थी किती शहाणे असतील माहिती आहे तुम्हाला. एका दिवशी एका विद्यार्थ्याला थोडासा लेट झाला. मग लेट झाल्यानंतर माझी एक पद्धती आहे की वर्गामध्ये इंग्रजीच्या पिरियडमध्ये काही म्हण, दिस is building हा इंग्रजी शब्द जरी नाही आला, ते जर म्हणलं दिस is a मोठी खोली तरी काय हरकत नाही. दिस इज पंखा म्हणलं तरी मग नंतर मी पंखा सांगतो ना, दिस इज तर ती शब्द म्हणलं म्हणजे पूर्ण पंचेचाळीस मिनिटं त्या मुलांना इंग्रजी म्हणजे इंग्रजी बोलायचं. मग ते पोरगं थोडंसं उशीर आलं. साहजिक मी एक मास्तर म्हणून प्रश्न विचारला, why are you late today? काय प्रश्न विचारला? Why are you late today? ते म्हणे सर रस्त्याने येऊ लागलो, रस्त्याने लई चिखल झालता, तिकडून एक बैल आला, त्या बैलानं मला शिंग मारलं म्हणे, शिंग मारल्यामुळं मला थोडंसं लंगडल्या वाटू वाटू लागलं, घरी गेलो, भोयलंड लावला म्हणे. भोयलंड माहिती का तुम्हाला? ते पोत्र्या झाला होता, हनुमान बाम का बजरंग बाम कोणता का, आणि याला जरासा उशीर झाला. मी म्हणलं no, I want in English. नाटकं करू नको म्हणलं, मला इंग्रजीमध्ये उत्तर पाहिजे. आता मी इतका शहाण्या म्हणल्यावर ते कॅलेंडर आपलंच होतं, ते किती शहाणा असेल. ते म्हणे सर, काय म्हणे sir, there was a चिखलिफिकेशन on the road.
There was a chikhlification on the road. म्हणजे रस्त्यावर चिखल होता, त्याला म्हणायचं होतं चिखली. मड शब्द आला नाही त्याला, त्याचं मड जाईल म्हणलं. पण ते म्हणे there was chikhlification on the road. Cow's husband came, cow's husband came म्हणजे बैलाला काय म्हणतात माहित नव्हतं, गाईचा नवरा आला म्हणे. Cow's husband came, he मारिंग शिंगडा, he मारिंग शिंगडा to my तंगडा and that's why I am लंगडा, so I am late today. हे बघा, हा विनोदाचा विषय नाही. ते म्हणलं ना काय ना काही, ते हरलं का? इतका जर तुमच्यात आत्मविश्वास असेल तर बस काहीच नाही. इंग्रजी सारखा विषयच नाही सोपा, फक्त नकला करायच्यात. मात्र नक्कल करायलाही अक्कल लागते. नक्कल करायला काय लागते? अक्कल लागते. आता सर म्हणले कुठेतरी काय काय लेकराच्या डोक्यात अतिशय भ्रमनिरास झालेले ही कॉफी सेंटर वगैरे, पण कॉफी इतका डेंजर धंदाच नाही. आता तुम्ही म्हणसाल तुम्हाला कसं काय माहित, मी काय लहानपणी संत तुकाराम होतो का? तुमच्या वाणीच होतो, बरोबर आहे. आता मला सांगा, समजा तुम्हाला कॉफी करायची असेल तर आदल्या दिवशी गेस करायचा, ती कॉफी ठेवायची कुठंतरी, वर्गात जायचंय, ते आलंय का नाही पाहायचंय, पाहिल्याच्या नंतर ते कुठे ठेवलंय ते विचार करायचा आहे, ते काढायचंय, ते पुढे ठेवायचंय, पुढच्याला पाहू द्यायचं नाहीये, बरोबर आहे. लिहायचंय आणि मग गायब करायचंय. कवा कवा जर येळवर मास्तराला खाऊन टाकायचंय, म्हणजे कागद पचवण्याची सुद्धा क्षमता लागते कॉफ्या करून पास व्हायसाठी. हाचा सुविचार आहे, लक्षात ठेवा. आणि जर अभ्यास जर करून जर केले तर हे काही करायचं काम आहे का? काहीच करायचं काम नाही. अगदी तसंच इंग्रजी विषयाच्या बाबतीत हे सर म्हणतात तसं. आता नवीन शिक्षण पद्धती फार बकास आलेली आहे. आमच्या काळामध्ये पाच प्रकारचे प्रश्न विचारले जायचे, simple factual, complex factual, vocabulary, grammar आणि पर्सनल रिस्पॉन्स टाईप क्वेश्चन. याच्यामधून सगळ्या प्रश्नाच्या उत्तरं मुलांना अगदी चांगल्या पद्धतीने यायचे, मुलं सुद्धा चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचे, सगळ्या काही गोष्टी करायचे. आता तुम्ही ज्या गुरुकुलामध्ये शिकत आहात लक्षात ठेवा, माझ्यासाठी मी कुठलीही गोष्ट पानसटपणाने करत नाही, जे असेल ते बिंदास आपल्या तोंडावर असते. नंदकिशोर कल्याणकर सारखा माणूस तुम्हाला एक शिक्षक म्हणून चोवीस तास उपलब्ध आहे. त्या माणसाचा एवढा उपयोग घ्या, एवढा उपयोग घ्या की नक्कीच आयुष्यामध्ये भले तुम्ही एखाद्या नोकरीवर लागसाल का नाही लागसाल मला माहित नाही, पण नक्कीच या विश्वाच्या पाठीवर छाती थाट करून तुम्ही एक माणूस म्हणून मात्र नक्कीच त्या ठिकाणी उभे झालेले असाल, एवढी ग्वाही मात्र मी तुम्हाला या निमित्तानं त्या ठिकाणी सांगू शकतो. बघा, ईश्वर दत्त माणूस माणसाला जीवनामध्ये तीनच संध्या देत असते. किती संध्या देत असते? तीन. चौथी संधी तुम्हाला निर्माण करावं लागते. प्रत्येकाला आयुष्यामध्ये देव तीन संध्या देत असतो. एक छोटंसं उदाहरण सांगतो. एक गाव असते, गाव शक्यतोवर नदीच्या काठी बसलेलं असते, बरोबर आहे. तुमचं हे नांदेड शहर कुठल्या नदीच्या काठी बसलेलं आहे? गोदावरी नदीच्या काठी बसलेले, बरोबर आहे. गोदावरीच्या काठी नांदेड शहर बसले. तसंच एक गाव असते, शक्यतोवर पहिल्या काळातले गाव नदीच्या काठी बसले जायचे आणि त्या गावामध्ये एक महादेवाचं मंदिर होतं. महादेवाचं मंदिर कुठं असते रे? गावाच्या बाजूला असते, मसनवाट्यात असते, बरोबर आहे. आणि त्या मसनवाट्यात महादेवाच्या मंदिरामध्ये एक पुजारी राहत होता. आता पुजारी माणसाच्या तब्येती मायावाने जरा धष्टपुष्टच असतात, बरोबर आहे, कारण कामं भरपूर असतात त्यांना, तुम्हाला माहिती किती असतात. एकदा काय झालं, त्या गावामध्ये खूप सारा महापूर आला आणि महापूर आल्यानंतर ते गाव पूर्णपणे पाण्यामध्ये बुडलं. पाण्यामध्ये बुडल्यानंतर रेस्क्यू टीम आली, गावातले सगळे लोक उचलले आणि एका विशिष्ट ठिकाणी नेऊन ठेवले. आता नेऊन ठेवल्याच्या नंतर शेवटी नंबर महाराजाचा. महाराजाकडे काहून उशिरा गेले असतील?
कारण महाराजाच्या मागं पुढं कोणीच नाही, मागं पुढं धुड्डा हुडा असं काम असते महाराजाचं, बरोबर आहे. संन्यासी लोक गेले आणि महाराजाला म्हणे महाराज चला महादेवाच्या मंदिरात आता पाणी लागले, तुम्ही मरसाल. महाराज म्हणे बिलकुल जमणार नाही, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय चालू महाराज. अरे म्हणे मरशील चाल, नाही जमणार नाही, लहानपणापासून आज तयागत ज्या महादेवाची पूजा केली तोच येईल आणि मला या ठिकाणी घेऊन जाईल. शेवटी महादेवाच्या पिंडीवर पाणी गेलं, महादेव तो बुडला, महाराजही बुडायची झाली, महाराज वरच चढला, पैलवान महाराज होता. पुन्हा ते लोक आले म्हणे महाराज आता तरी चला, महादेव बुडलाय तुम्ही बुडसाल. पुन्हा बुडून पहिलेच तर लय मोठे, फुगल्यावर चार माणसाला उचलणार पण ना तुम्ही, पण नाही जमलं नाही. महाराज नाही गरज असेल तू तो येईल, ओम नमः शिवायचा झपका चालू. शेवटी वरचा जो कळस असतो त्या कळसाला पाणी लागलं, महाराजांनी घट्टपणे त्या कळसाला पकडलं. तिसऱ्यांदा ते लोक आले म्हणजे महाराज आता तरी चला, म्हणला बिलकुल येणार नाही, गरज असेल तर तो येईल, कारण पूर्ण जीवन मी त्याला अर्पित केलेले, जर गरज असेल तर तो येईल आणि मला त्या ठिकाणाहून काय करेल घेऊन जाईल. शेवटी ऐकला नाही आणि तेच झालं, त्याच्या नाकाडोळ्यात पाणी गेलं, मरलं, बुडलं, वर गेलं. वर गेल्यावर देवाला एखाद्या बंदुकीतून गोळ्या सोडाव्यात तसे शिव्या द्यायला लागलं. लहानपणापासून तू अशी केली तशी केली, सेवा केल्या, हे केलं, काशी केली, बाप नाही पाहिला, माय नाही पाहिली, लग्नाच्या चार चार सोयरीकी नाकारल्या, तीच सेवा करत राहिलो आणि तू वाचवायला आला नाही. देव हुशार होता, देवानं स्मित हास्य केला आणि म्हणाला तुझं जर बोलणं झालं असेल तर थोडंसं मी बोलू का? तो म्हणला बोल आता, दुसरं काय ठेवलंय तू, मेलो तर खरी मी. देव म्हणला तीन वेळा तुला वाचवण्यासाठी जे लोक आले होते ते मी पाठवले होते. पुन्हा पाठवले होते? मी पाठवले होते. ती तुझ्या आयुष्यात आलेली संधी होती आणि ती संधी तुला ओळखता आला नाही, त्याचा परिपाक म्हणजे आज तू मृत्यू पावलेला आहे. तुमच्याही मित्रांनो आयुष्यामध्ये अशा पद्धतीची संध्या येत असतात, त्या संध्या नेहमी तुमचं दार ठोठावत असतात. त्यावेळेस फक्त ते कोणते तरी सर म्हणून गेले त्यावेळेस आपले स्विच चालू असले पाहिजेत, आपले कान, नाक, डोळे, जीभ, त्वचा हे सदैव ज्ञानेंद्रिय असले पाहिजेत. तर आणि तरच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के अशा पद्धतीनं त्याचं नियोजन करू शकता. लहान लहान गोष्टी असतात, लहान लहान गोष्टीचं जर नियोजन केलं तर आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. कुठलीही गोष्ट एकाच घासात खायची म्हणल्याने खाता येत नाही, एक एक गोष्ट स्टेप बाय स्टेप करा. खूप चांगलं एक कोटेशन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, if you want success you must narrow minded. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर लहान लहान गोष्टीवर ध्येय केंद्रित करावं लागेल. आता मला सांगा, तुम्ही दहा पुस्तकं एकदा समोर ठेवता का? फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, मॅथ, फिजिक्सचं एक पान वाचले, केमिस्ट्रीचा अर्ध, मॅथमध्ये गेले, असं नसतं करायचं. एक धरलं की एकच धरता आणि याचा पण अभ्यास स्टेप बाय स्टेप करायचा. आता स्टेप बाय स्टेप केला तर काय होईल, फायदा चांगला होतोय. आता असंच एक कॅलेंडर होतं बघा, दहाव्या वर्गात गेलं तोपर्यंत त्याच्या बापाने त्याला चप्पल घेऊन दिली नाही. आता बापही किती निर्लज्ज म्हणा, दहाव्या वर्गापर्यंत पोराला चप्पल घेऊन द्यावं का नाही? आता याचा बाप गरीब माणूस होता, तिसऱ्या मजल्यावर एका पत्राच्या खोलीत राहायचा. मग हे म्हणे बापाला तर दहावीला गेलो एकतरी चप्पल घेऊन द्या म्हणे. बापाला लाज वाटली जर अशी, बाप म्हणून चला दहाव्या वर्गात गेले पोरग पहिल्यांदा मागायले, बाप म्हणे चप्पल देतो पण आपली आठ आहे म्हणे. त्याने काय, आपण कुठं राहतो म्हणे, तिसऱ्या मजल्यावर राहतो. मग तिसऱ्या मजल्यावर जायच्यावर आपल्याला काही लिफ्ट वगैरे नाही, आपण फुकट एका पत्राच्या ह्याच्यात राहतो, आपल्याला पायऱ्या चढून जायचंय. काय चढून जायचंय? पायऱ्या चढून जायचंय. तेव्हा एक काम करायचं, एका पायरीवर पाय ठेवला की तिसरीवर ठेवायचा, दुसरीवर ठेवायचा नाही. आणि तिसरीवर ठेवल्यावर कितीवर ठेवायचा मग?
पाचवीवर ठेवायचा, एक सोडून द्यायची. पाचवीवर ठेवला की सातवीवर ठेवायचा. आता मी सांगितलं हे कॅलेंडर त्याचंच होतं, दहावीत गेलेलं दिनदर्शिका सोळा वर्षाचं होतं. हे काय करू लागलं, पहिल्या पायरीवर पाय टाकला की डायरेक्ट पाचवीवर टाकू लागलं. आता हे बापान कशामुळे सांगितलं होतं, चप्पल कमी घासल आणि जास्त दिवस टिकल. बापान तिसरीवर टाकायला सांगितलं, हे पाचवीवर टाकू लागलं. एक पाय चांगला पडला, दुसरा उचलला पाचवीवरचा दहावीवर टाकला, तोही चांगला पडला. पण तिसरा ज्यावेळेस उचलला त्यावेळेस दहावीवरचा दहावीवर राहिला, पंधरावीवरचा पंधरावीवर राहिला, टरकन पॅन्ट फाटली. म्हणजे तीस रुपयाच्या तारा चप्पलसाठी त्याची सहाशे रुपयाची पॅन्ट फाटली. जीवनामध्ये घाई गडबडीमध्ये ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट करता, निर्णय घेता, त्यावेळेस अशाच पद्धतीनं होत असतं. शेवटी एक छोटंसं उदाहरण सांगतो, खूप छान उदाहरण आहे, लिहून ठेवा कुठतरी. Something we do because we have to, something we do because we have to, but something we do because we like to. जीवनामध्ये काही गोष्टी अशा असतात ज्या आपण आवड म्हणून करतो आणि काही काही गोष्टी अशा असतात ज्या आपण गरज म्हणून करतो. ज्या गोष्टी आपण गरज म्हणून करतो त्याच्यामध्ये यशाची हमी शून्य टक्के असते आणि ज्या गोष्टी आपण आवड म्हणून करतो त्याच्यामध्ये यशाची हमी आपल्याला शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के असते. आता बऱ्याचशा जणांना सिरियल पाहायची सवय असते. आता इथं हॉस्टेलचे लेकरं असल्यामुळे सिरियल वगैरे पाहत नसेल.